एका बाजूला राष्ट्रवादीचा उमेदवार आहे दुसऱ्या बाजूला भाजपचा उमेदवार आहे पक्षाचे आमचं काही देणं घेणार आहे पक्षाचे आमचं काही देणं घेणं आहे आम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार नाही फक्त गडाच्या चिन्हावर आम्ही मत देणार नाही ही माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे समोर रणजित निंबाळकर उमेदवार आहे रणजितच्या रणजित निबाळकरच्या माझ्या मैत्रीचं रणजित दादूच्या माझ्या मैत्रीचं किंवा या रणजित दादाचा माझ्या मैत्रीचं अक्का मतदारसंघाला माहिती आहे पण रणजित दादा माझ्या घरातला माणूस आहे माझा मित्र आहे माझा सहकारी आहे म्हणून त्यांना मत दिलं पाहिजे ही भूमिका आमची अजिबात नाही हा कुणी माझ्यासोबत उभा नव्हता तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत उभा होता माझ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगात हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत जेव्हा माझ्या घरातलं कोण माझ्यासोबत नव्हतं माझ्या पक्षातलं कोण माझ्यासोबत नव्हतं तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासाठी कोर्टात उभा होता रात्रीचा दिवस करून माझ्यासाठी जिथं शक्य आहे तिथं पोचत होता ती भूमिका घेऊन काम करत होतो म्हणून त्याला मदत करावी ही भूमिका नाही पण मत कुणाला आपण देणार आहोत काय रणजित निंबाळकरांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर जेव्हा खासदार होते जीवा कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष होते तेव्हा या पाया लढाई संघर्ष तुम्ही बघितलाय असा एकमेव खासदार या सातारच्या मातीत निर्माण होऊन गेला की ज्याला मान काट्टाच्या मातीत पाणी पाहलं पाहिजे असं वाटलं तर तो, तो हिंदराव नाईक निंबाळकर होते त्यांच्याशिवाय दुसरा कोण नव्हतं त्या हिंदराव निंबाळकरांचा हा पुत्र आहे माझा मित्र हा नंतर ज्याला मातीत पाणी यावं असं वाटतं असा हपत असा माणूस आहे तो माणसं आपल्यासमोर आहेत एका बाजूला संजय मामा आहे भाजपविषयी मी इथं काय बोलणार नाही माझी भूमिका माझं मत वेगळं असू शकत कदाचित मी सांगितलं की मी काँग्रेसवर नितांत प्रेम करणारा कार्यकर्ता आहे गांधी कुटुंबावर निदांत प्रेम नितांत प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि ह्यावेळी एक वेगळा निर्णय भूमिका घ्यायची मिळाली आपल्यावर वेगळा निर्णय मी सांगणार तुम्ही निर्णय घ्यायचा निर्णय जयकुमार गोरे नाही घेणार ज्याला ज्याला वाटत संजय मामाचा निर्णय घ्यायचा त्यांनी हातवर करायचा कॅबिनामन असतील तर इकडे हात करा ज्याला ज्याला वाटतय संजय संजय शिंदेचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी हात वर करा हाय का कोण कोण आणि जना जना वाचतोय रणजित निंबाळकरना मदत करायचं त्यांनी हातवर करा हात हातवर ठेवा हात हातवर ठेवा हात खाली यायचं ना हात हातवर ठेवा रणजित आला तुम्ही वर सगळ्यांनी हात वाज उड्या हा सगळ्यांनी हरी बसा आता सांगतो हा निर्णय हरी बसा सगळे हा निर्णय तुम्ही घेतलाय निर्णय तुम्ही घेतलाय आणि या निर्णयासोबत मी आहे जय हिंद जय महाराष्ट्र